नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती सर्व श्रोत्यांचे मनापासून स्वागत आहे. तर मी महादेवाकडं पाहून एक सुंदर भजन लिहिलेलं आहे, तर शेवटपर्यंत ऐका, सबस्क्राईब करायला विसरू नका. भजनाचं नाव आहे पाहुनिया दंग झाले. तर ऐका. पाहुनिया दंग झाले रूपाचा सोहळा, पाहुनिया दंग झाले रूपाचा सोहळा, शिव शिव उच्चारते मुखी वेळोवेळा, शिव शिव उच्चारते मुखी वेळोवेळा, मुखी वेळोवेळा, मुखी वेळोवेळा, मुखी वेळोवेळा, मुखी वेळोवेळा. पाहुनिया दंग झाले रूपाचा सोहळा, पाहुनिया दंग झाले रूपाचा सोहळा. कर्पूर गौर रूप तुझे भाळी तिसरा डोळा, कर्पूर गौर रूप तुझे भारी तिसरा डोळा, विष प्राशुनिया तुझा कंठ झाला निळा, विष प्राशुनिया तुझा कंठ झाला निळा, कंठ झाला निळा तुझा कंठ झाला निळा, कंठ झाला निळा तुझा कंठ झाला निळा. पाहुनिया दंग झाले रूपाचा सोहळा, पाहुनिया दंग झाले रूपाचा सोहळा, पाहुनिया दंग झाले रूपाचा सोहळा. स्मशानी बसची संगे भूतांचा मेळा, स्मशानी बसची संगे भूतांचा मेळा, चित्ता भस्म अंगी गंगा वाहे झुळ झुळा, चित्ता भस्म अंगी गंगा वाहे झुळ झुळा, वाहे झुळ झुळा गंगा वाहे झुळ झुळा, वाहे झुळ झुळा गंगा वाहे झुळ झुळा. पाहुनिया दंग झाले रूपाचा सोहळा, पाहुनिया दंग झाले रूपाचा सोहळा, पाहुनिया दंग झाले रूपाचा सोहळा. अर्धांगी पार्वती गळा रुद्राक्षाच्या माळा, अर्धांगी पार्वती गळा रुद्राक्षाच्या माळा, जगा वेगळे हे रूप जन पाहती डोळा, जगा वेगळे हे रूप जन पाहती डोळा, जन पाहती डोळा, जन पाहती डोळा, जन पाहती डोळा, जन पाहती डोळा. पाहुनिया दंग झाले रूपाचा सोहळा, पाहुनिया दंग झाले रूपाचा सोहळा, पाहुनिया दंग झाले रूपाचा सोहळा.
अलौकिक रूप तुझे अलौकिक सोहळा, अलौकिक रूप तुझे अलौकिक सोहळा. वंदना स्मरण करते शिवा तुझे वेळोवेळा, वंदना स्मरण करते शिवा तुझे वेळोवेळा. तुझे वेळोवेळा शिवा तुझे वेळोवेळा, तुझे वेळोवेळा शिवा तुझे वेळोवेळा. पाहुनिया दंग झाले रूपाचा सोहळा, पाहुनिया दंग झाले रूपाचा सोहळा. शिव शिव उच्चारते मुखी वेळोवेळा, शिव शिव उच्चारते मुखी वेळोवेळा. मुखी वेळोवेळा, मुखी वेळोवेळा, मुखी वेळोवेळा, मुखी वेळोवेळा. पाहुनिया दंग झाले रूपाचा सोहळा, पाहुनिया दंग झाले रूपाचा सोहळा, पाहुनिया दंग झाले रूपाचा सोहळा, तुझ्या रूपाचा सोहळा. नमो पार्वतीपते, हर हर महादेव. शेवटपर्यंत ऐका, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.